चांगलं काम आहे शेवटी. हे बघा, राजे हे देशाचे दैवत आहे. आनंदाचीच गोष्ट आहे. जे काय आणताल विरोधच करावा असं काय नाही, जिथं करायचं तिथं. वाघनखं म्हणजे शान आहे ती या अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंची. रयतेचे राजे होते सगळ्या जाती धर्माचे सुद्धा. वाघनखं आणले चांगलं आहे, लोक बघायला मी सुद्धा जाईल. धन्यवाद. 10 वाजता सुरू होणार आणि मागण्या सरकारला माहित आहे, सांगून सांगून मग नरडं दुखायची वेळ आली. कवरच सांगाव ते मागण्या आहेत त्याच्यात आणि त्या बदलत नाहीत.
प्रसाद लाडचा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुमच्याकडून समाजाला न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्हची नाही.
मान्य, हे मान्य. तुम्ही असं बोला, तुम्ही उगाच काही म्हणू नका. कोणता कोण रोग झाला मला म्हणतात, म्हणजे काय म्हणता रे तुम्ही? हा,
देवेंद्र जोशी.
त्याचा अर्थ तसा आहे का? मला वाटलं वेगळाच मोठा रोग झाला म्हणला का पण मला देऊ. तुम्ही इंग्लिशमध्ये सांगितलं, इंग्लिश मग कुठं जमत आहे? हा, त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला. काय म्हणले ते?
समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्हची नाही.
लाडसाहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला, आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला. दिला ना, न निघणार कधीच. मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही, ते मिळालंय. फक्त फडणवीस साहेबाला एवढं सांगा, खोट्या केसेस नका करू, त्या मागं घ्या. काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नसतो म्हणलो ना 50 बाऱ्या तुम्हाला आमची भाषाच कळा ना, आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय. आमचं 83 क्रमांकाला कुणबी आहे, या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे. 2004चा कायदा सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं केलेला आहे, तो फक्त दुरुस्त करा, जसा तसा लागू करा. जशा बाकीच्यांच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅजेट हे सरकारी नोंदी आहेत, हे ते ठोकून सांगा ना तुम्ही, सरकारी नोंदी घ्यावं लागत्या म्हणून. कशाला तुम्ही उगाच वाद वाढवताय ओबीसी तर मराठ्यात? जे खरं आहे ते तर घ्या लाडसाहेब. हैदराबादचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं घ्या, केसेस मागं घ्या. परत याच्यानंतर सांगतो, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले व्हॅलिडिटी काही जातीवादी अधिकाऱ्यांनी थांबवल्यात त्याला सक्त वॉर्निंग द्यायची सांगा फडणवीस साहेबाला, पटापट व्हॅलिडिटी दे. रेकॉर्ड शोधायचा बंद केला ते रेकॉर्ड शोधायला लावा पुन्हा एकदा. प्रत्येक जिल्ह्याला तालुक्याला बेंच द्या सेपरेट, त्यांनी रेकॉर्ड तपासायचा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, व्हॅलिडिटी द्यायची. हे सोपं करा. दुसरं सांगतो, ECBCचं जे आरक्षण तुम्ही दिले ते ऑप्शन खुला करा. पोरांकडं ECBCला आता तुम्ही सगळ्याला दिलंय मराठ्याला, तर ज्याला ECBCतून घ्यायचंय तो घे ना. त्याच्याकडे जर आज प्रमाणपत्र नसलं त्याला 6 महिन्यात आणून द्या म्हणून सांगा. तुम्ही 1 महिन्याच्या आत घातली तर 5 महिने मुदत वाढवा. दुसरा पर्याय खुला करा EWSचा पण. EWS तुमच्याचमुळे गेले, ECBC दिल्यामुळं ते तुम्ही EWS बंद केलं, ते बंद केल्यामुळे पोराला EWS मधून जाता येणार आणि ECBCतून जाता येणार. दोन्ही ऑप्शन खुले करा. आणि कुणबी प्रमाणपत्र ज्यांना निघालेत तो OBCचा ऑप्शन खुला ठेवा. तिन्हीतून एक कोणचा घेईल, तिन्ही नसल त्यांनी पूर्तता केली 6 महिन्यात तो पण मध्ये जाईल.
तुम्ही आताच त्याच्यावर डाव कशाला टाकता? व्हॅलिडिटी तुमच्या अधिकारी द्याय ना, म्हणून त्याला अडचण यायली. हे कामं सांगा ना तुम्ही. मुली दुसरं सांगतो परत, हे 3 झाले. चौथं, मुलीला शिक्षण मोफत केलंय, आटी फिटी काढा, तिथं काय व्हॅलिडिटी पाहिजे तुम्हाला? मुलगी ही मुलगी सगळ्या राज्याची आणि सगळ्या जाती धर्माची. आपलं काय ठरलं होतं, मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण आम्ही करतोय, त्याचबरोबर मी सांगितलं की इतर धर्माच्या सुद्धा सगळ्यांना करा. तुम्ही सांगितलं ठीक आहे, सगळ्या राज्यातल्या मुलींना मोफत शिक्षण करतो. मग अट काय ठेवता, द्या ना मोफत, मोठं मन होईल ना सगळ्या मुलींना, त्या विद्यार्थ्यांना असं वाटेल ना की सरकारनं मोफत शिक्षण केलं, आट नाही ठेवली, डायरेक्ट देऊन टाका ना. तिथं कशाला ती आट घातली? ते हे चौथं काम आहे. तुम्ही असे जे घोटाळे घालून ठेवलेत ना बरेच, हे बंद करा. लाडसाहेब धन्यवाद, एवढं करा.
वाघनखे आणले मोठा सोहळा.
नांदीला लागून भरकटले आणि त्यानंतर अगोदर जे जरांगे पाटलांना समर्थन मिळत होतं तेही लोक आता त्यांच्यापासून दुरावत चाललेले आहे. कपटी शक्तींच्या संमोहनातून जरांगे पाटलांनी बाहेर पडावं.
आता हे खामट कोण आहे नवीनच?
अमित साटम.
जायतले खामटन खाटन खुटन लय आले जाऊन तिकडे. हे काय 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 याची कोणची शक्ती आणि फिक्ती? तूच नादी लागू नको म्हणा, बाद होशील, तुझ्या संग ती नीट नाही. चला जाऊ तिकडे, असले किती काही.
मराठा आरक्षणासंदर्भात तुम्ही जी भूमिका घेतली तर त्याविरुद्ध आक्रमक होता तर ओबीसी ते सांगलीला पुन्हा महाएल्गार मेळावा घेणार आहेत आणि त्या मेळाव्याला छगन भुजबळ, पंकजा मुंडे सर्व ओबीसी नेते येणार आहेत.
आमचा काय विरोध आहे? प्रत्येकाला लोकशाही अधिकार घेतला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्याने आमच्यावरती समाजावरती बोलू नये, एवढीच आमची अपेक्षा आहे. ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण विकत घेऊ नये, मराठ्याच्या अंगावर येऊ नये. छगन भुजबळांना आम्ही बघतो, ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा ओबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही NT VJNTला ते आमच्या विरोधात बोलते. म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे, विनाकारण मराठ्यांच्या मागं लागण्याचं काम आहे. तुम्हाला धक्का लागला तुमचं तिकडं मागा ना, हाय ते आमच्या कशाला इकडं हे करता, आम्ही तुम्हाला बोलतच नाही. मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव. जे आपण NT VJNT मध्ये आहे, मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही. छगन भुजबळांना आम्ही बघू, ओबीसीचं मागतो आम्ही, ते बघू. छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कोणी? विनाकारण, विनाकारणच ना. आता तुमच्या मागणीचं तुम्ही बघा, ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण. बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळायली पाहिजे राव, की आपली किंमत आहे, ते आपल्याला बोलतच नाही तर आपण बळच बोलतो. आता सामान्य धनगर बांधवला हे कळतं, यायला उगाच उगाच भांडण विकत घ्यायले ते बिचारे इकडून मराठी काहीच बोलणार त्यांना, तरी हे बळच बोलत आहेत त्यांना. तुम्ही मनाने समजून घेतलं पाहिजे की ते आपल्याला विरोधक मानत नाहीत मराठी, आपण बळच त्यांना घाण घाण बोलतो. आम्ही बोलतो छगन भुजबळ उत्तर देते ही, म्हणजे किती येडेपण आहे.
अरे तुम्ही प्रतिष्ठित आहे, तुम्हाला प्रतिष्ठा आहे, तुम्हाला आम्ही बोलतच नाही आणि तुम्ही बळच बोलता. आमच्या छगन भुजबळ बोलतो, तो छगन भुजबळचा तो काय संबंध आहे? तो आरक्षण कोणचं, आम्ही मागतो कोणचं, आमचा विषय काय आहे? तुम्ही विनाकारणच मराठ्याला भांडायला निघालात. हे धनगर बांधवाला कळायला लागला आता. हा ठीक आहे, आम्ही जर त्यांना उत्तर दिली असते तर म्हणता आला असतो, धनगर बांधव म्हणला असता आमच्या माणसाला बोलायला लागले, माघारी उत्तर द्यायला लागलेत म्हणून ते बोलत असतील. आज 10 महिने झाला आम्ही त्यांचं नाव सुद्धा घेणार तरी ते नेते आम्हाला बोलतायत. त्यांच्या धनगर बांधवाला वाटतं हे विनाकारण भांडण आहे काय. मग त्यांचंही त्यांना कळायला पाहिजे की चायला आपल्याला हे नाही बोलत, नाही बोलायचं आपण सुद्धा विनाकारण, काय बोलायचं बळच बळच, असं त्यांना थोडंफार तरी मनाला उलशी वाईट वाटलं पाहिजे ना. आपण नाही म्हणत का आपण एखाद्या माणसाला रुसलेल्याला 4-5 वेळेस बोलवतो, बोल बोल, ते बोलतच नाही. मग 5 वेळेस माणूस म्हणतो काय बोलायचं तर त्याला ते बोलतच नाही. तसं तुम्हाला उलशी काही वाटा ना, आम्ही बोला ना तर जाऊन तिकडे कवर बोलायचं आपण.
संदेश पाटील हे कोणीतरी ठरवून करते असं तुम्हाला म्हणायचं?
छगन भुजबळ, छगन भुजबळ, दुसरं कोण नाही, दुसरा आमचा विरोधकच नाही. छगन भुजबळ एकच छगन भुजबळ, त्याला नाद लागलेला आहे. स्वतःची जात मोठी कर, मोठाल्या ओबीसीतल्या जातीचा उपयोग कर, आमदार त्याचेच कर. हा बोल ना ST आरक्षणातून म्हणा, बोल जरा किती धनगरांचे तू आमदार केले सांग जरा, तू हे किती केले आत्ता बी तो शिफारशी करून धनगराच्या बद्दल बोल ना काहीतरी, ST आरक्षणात बोल, त्यांच्या आमदार किती करणार आहे त्याच्याबद्दल बोल, इथून मागं किती करून दाखवले ते सांग, खासदार किती करणार आहे ते सांग, इथून मागं तो काय केलं नेमकं, जिल्हा परिषदला इथून मागं तो आहे राजकीय करिअरमध्ये तो किती धनगराचे निवडून आणले ते सांग. तुझ्यापेक्षा जास्त ते महादेव जानकर साहेबांनी निवडून आणले. जे नादी लागत नाही छगन भुजबळचे ते पुढे जातात. महादेव जानकर साहेब त्याच्या नादी नाही लागली, स्वतःचे 2-4 आमदार आहेत, 40-50 नगरसेवक आहेत, स्वतःची ताकद वापरल्यावर असं होतं. मी म्हणतो संधी आहे, धनगर आणि मराठी जर एकत्र आले तर दोघांच्या जातीचं कल्याण होईल, त्याच्या काय नादी लागतात. 10-5 तुमचे आमदार होतील, 10-5 आमचे होतील, 10-5 दुसऱ्या जाती धर्माचे मुस्लिम दलितांचे होतील, सगळ्यांचे थोडे थोडे मिळून 100-150 होतील. जातीला न्याय मिळेल, त्याच्या कुठं नादी लागत बसलात, लागायच्यात लागा, आमच्यात पाडायची ताकद आहे आम्ही पाडू, नाही तुम्ही एकत्र आले तर आमच्याकडे एकच काम आहे मग पाडू. चला धन्यवाद दादा.
दादा, उद्या तुम्ही उपोषण सुरू करणार आहे, कशा प्रकारचं उपोषण असणार आहे आणि कुठल्या प्रमुख मागण्यांसाठी उपोषण आहे?
जर प्रसाद लाड
उद्याचं उपोषण किती?
भूमीवर कोणा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी काही संपर्क झालेला आहे का? एखाद्या मंत्र्यांचा फोन आलेला आहे का? काल तुम्ही शंभूराजे देसाई यांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटण्यासाठी मागणी केली होती आमदारांकडे, तर त्या अनुषंगानं काय झालं?
नाही नाही नाही, ते चुकीचा संदेश जाईल, मी मागणी केलेली नाही. त्यांचं म्हणणं होतं मुंबईत करा, मी तिकडं नाही जाऊ शकत मुंबईत, तुम्ही अंतरवालीत या किंवा उपोषण बसायच्या अगोदर तुम्ही संभाजीनगरला जरी CM साहेबांनी ते आले तरी होईल.
परंतु मी 2 दिवसावरती माझं उपोषण आलं आहे, मी माझं ठिकाण नाही सोडू शकत. कारण कुठं बैठका मुंबईत केल्या काय, आंतरवालीत केल्या काय, संभाजीनगरला केल्या काय, जे न्याय द्यायचा आहे ते कुठूनही देता येतो. जसं मुंबईतच गेले न्याय मिळतो आणि इकडं आले मिळत नाही असं नाही आहे. त्यामुळे इकडं तिकडं जाण्याचं ते बहाणा आहे, थोडक्यात ती बहाणा आहे, ती वेळ काढून न्यायचा विषय हे आम्ही फार 10-12 महिन्यापासून हे बघतोय. त्यामुळं शंभूराजे साहेबांवरती विश्वास आहे, ते काय करायचं हे करतील बघतील. परंतु आमचं म्हणणं आहे की उद्याचं उपोषण होणार आहे. उद्या उपोषणाला प्रशासन भेटीला आलं नाही किंवा सरकार भेटीला आलं नाही म्हणून काय उपोषण थांबणार नाही. उद्या ते उपोषण कठोर सुरू होणार आहे, उद्या 10 वाजल्यापासून सकाळी. पण सरकारला माझी विनंती आहे की जे काय तुम्ही देऊ केलेलं आहे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपासून तीनही गॅजेट, 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच येते आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, कारण दोघांचाही व्यवसाय सारखा आहे, दोघांचाही रोटीबिटी व्यवहार होतोय, त्यांचं समानता आहे त्यांच्यामध्ये सगळे. त्यामुळं मागेल त्या मराठ्याला ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या आधारावर द्यायचं, त्यासाठी सरकारनं निर्णय करणं गरजेचं आहे. याचबरोबर जे आता भरती सुरू आहे, पोलीस भरती सुरू आहे, अनेक भरत्या सुरू आहे, त्या भरत्यामध्ये पोरांकडं कुणबी प्रमाणपत्र असून सुद्धा काही जातीवादी अधिकारी हे जाणून बुजून ओपनचा पर्याय त्यांना द्यायला लागले आणि लिहून पण घ्यायला लागले त्यांच्याकडून. तसं माझ्याकडे तसे डॉक्युमेंट आलेत, मला वाटतं आता ते वरी येतं अचानक आपलं हे ठरल्यामुळं ते जाणून बुजून लिहून घेतलं जातं त्यांच्याकडून की तुझ्याकडं जरी ECBCचं जरी असलं प्रमाणपत्र 10% दिलेलं आरक्षणाचं किंवा कुणबीचं जरी प्रमाणपत्र असलं तरीही तू ओपनमधून घे, नसता तुला मी याच्यातून बाहेर काढेल, असे काय अधिकारी म्हणालेत आणि ते स्वतःच फॉर्म भरायला लागले. आणि त्याच्यावरती त्या विद्यार्थ्यांकडून असं लिहून घ्यायला लागलेत की माझ्याकडं त्याची व्हॅलिडिटी नाही आहे किंवा अमुक नाही आहे, तोपर्यंत मी ओपनमध्ये जातोय, असं त्याच्याकडून ते फॉर्मवर ते अधिकारीच लिहितो, तसं याच्याकडून घ्यायला लागले. म्हणजे त्याला जरी जायचं नसलं ओपनमध्ये तरी ढकलायला लागले त्याच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा. माझं सरकारला म्हणणं आहे की तुम्ही EWSचा, SEBCचा, कुणबीचा म्हणजे OBCचा ऑप्शन ठेवा, त्याच्याकडे जे असेल त्यानुसार त्याला ती संधी द्यावी, हे माझं म्हणणं आहे. आणि ते त्यांनी ऐकावं, कारण मराठ्यांच्या हजारो पोरांचा आता या भरतीमध्ये वाटोळं व्हायला लागले. काही काही SP जाणून बुजून तसं करायला लागलेत. बरेचसे प्रकार तसे झालेत. हिंगोलीत सुद्धा तसा प्रकार झालाय की ज्या विद्यार्थ्यांना त्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, SEBCचं सुद्धा आहे, तरीही त्याला ओपनमध्ये ढकललं गेलंय, त्याच्याकडून तसं लिहून घेतलंय. आणि मग अधिकारी सांगतेत किंवा मंत्री आमदार सांगतेत की त्यांनीच लिहून दिलंय मी ओपनमध्ये जातोय म्हणून. तुम्ही हे असे डाव करू नका मराठ्यांशी. तुम्हाला जरी कोणाला वाचवायचं असेल, तुम्हाला कोणाला मोठं करायचं असेल तुम्ही करा, याचा अर्थ मराठ्यांच्या विद्यार्थ्यावर तुम्ही अन्याय करताय असं अजिबात करू नका. त्याच्याकडे नसलच व्हॅलिडिटी, त्याच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही आत ठेवा ना, 1 महिन्याच्या म्हणजे तिसऱ्या राऊंडपर्यंत द्या.
म्हणजे शाळेत शिकताना विद्यार्थी असो त्यालाही तसंच आहे, कॉलेजमध्ये शिकताना असो तसंच करायला लागले सरकार. पोलीस भरती असो किंवा अनेक काही असो, इंजिनिअरिंग असो, तुम्ही मेडिकलचे असो, जे ॲडमिशन नीटचे आहेत आता, हे जे आहे ना याच्यामध्ये सर्रास त्यांनी ते सुरू केले. त्यापेक्षा तुम्ही आता ECBC आरक्षण दिलंयच ना, तर तुम्ही ऑप्शन ठेवा ना की तुला 1 महिन्याच्या आत जे द्या म्हणताय 3 राऊंडच्या आत, तू 6 महिन्याच्या आत आणून दे. 6 महिने मुदत करा ना त्याची. मग कुणबी असेल त्याच्याकडे व्हॅलिड नसेल तर त्याला सांगा 6 महिन्याच्या आत तू दे, पर्याय ठेवा ना त्याला. किंवा EWS मधून असतील तर त्याला पर्याय ठेवा, तू 6 महिन्याच्या आत दे म्हणून. तुम्ही हे न करता डायरेक्ट बाहेर काढायला, ओपनमध्ये ढकलायला त्यांना, म्हणजे त्यांची क्वालिटी असूनही हे त्यांच्यावरती अन्याय होतो, हे करू नका. आणि हे तातडीनं याच्यात आजच्याच मुख्यमंत्री साहेबांना, गृहमंत्री साहेबांनी तातडीनं बदल करा, त्यांना ते ऑप्शन खुले करा. तिसरं असं आहे की मुलींना तुम्ही मोफत शिक्षण केले, तिथं त्यांना अडचण आहेत, मोफत केलंय ना सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांचं, तर मग अटी शर्ती कशाला कशाला पाहिजे तुम्हाला व्हॅलिडिटी? मोफतच केलंय ना, तर तुम्ही त्याचं अट शर्ती ठेवूच नका. मुलगी ही प्रत्येकाची, जसं तुम्ही आता म्हणताय लाडका भाऊ लाडकी बहीण जे आणले तर 6-6 5-5 हजारात तुम्ही मतदान विकत घेतल्यासारखं आतापासून लोकांना दिलावा लागला. म्हणजे तुम्ही असलं देऊन मराठ्यांना किंवा धनगरांना, 12 बलुतेदारांना हे असलं काहीतरी आम्हीच दाखवून आरक्षणापासून बाजूला ढकलायला लागलात का? मुस्लिमांना बाजूला ढकलायलात का? नादी लावायलात का त्यांची लाईन लावून? हे असं करण्यापेक्षा त्या मुलींना मोफत शिक्षण केलं ना तुम्ही, इकडे तिकडे पैसे नसूच तर त्यांच्या मुली शिकू द्या, तिचं आयुष्याचं कल्याण होईल. ते मोफत शिक्षण केलं, अटी शर्ती हटून टाका सगळ्या, आणि मोफत शिक्षण तर मोफत करून टाका ना 100%. एकदा वाशीत एक बोलायचं, इकडं आल्यावर एक बोलायचं. वाशीत आणखीन एक चौथी गोष्ट सांगतो, तुम्ही सांगितलं होतं की आरक्षण मिळेपर्यंत ओबीसीच्या सगळ्या सवलती बाकीच्या विद्यार्थ्यांना लावल्या जातील. का लावल्या नाही रे बाबा होत्या? का ऍडमिशनचे तुम्ही 100% फीस घ्यायला लागलात? आरक्षण मिळेपर्यंत द्या ना ते. आता ECBCचं प्रमाणपत्राचा घोळ तुम्हीच घातलाय, त्याला पोरांनी काय करावं? तुम्हीच आता नवीन अध्यादेश काढला की जात प्रमाणपत्र वेगळं आणि क्रिमिलेयर वेगळं करा. झालं ना पोरांची फजिती, तुमच्याचमुळे वाटोळ व्हायला लागले. मग तुमचे अधिकारी काय म्हणायला लागले, शासनानं नवीन काढलेल्या सुधारित अध्यादेशानुसार आपण प्रमाणपत्र काढा, आता त्याला वेळ लागेल. म्हणजे याचा अर्थ तुम्ही नोकरीत केलं वाटलं त्यांचं, दिलं कशाला ECBC मग तुम्ही ते? म्हणजे तुमच्या हातानं तुम्ही वाटोळं करायला लागलात आणि परत म्हणतात आम्ही देऊन आमच्यावर लोक नाराज कसे आहेत. याचे कारण आहेत. या प्रेसच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना सावध करायला लागलो, याच्यामुळे लोक नाराज आहेत. मुलीला मोफत शिक्षण केलंय ते करा, तुम्ही जे सवलती लागू करा म्हणला होता ओबीसीच्या, त्या लागू करा ना येईपर्यंत. समाज कसा नाराज नाही होणार? तुम्ही हे देत नाहीत नुसतं बोलताय. आणि ते पोरांना त्यांच्याकडे जे पुरावे आहेत त्या पुराव्याच्या आधारावर सध्या त्यांना घ्या आणि त्याला सांगा की तू व्हॅलिडिटी 6 महिन्याच्या आत आणून दे. निवडणुकीत चालतं तुम्हाला 6-6 महिने द्यायला, कारण तिथं तुमचं हित असतं, इथं गोरगरिबांचं हित आहे, म्हणून तुम्ही तसं करायला. कारण EWS सुद्धा सुरू ठेवा, कारण EWS तुम्ही बंद करू नका, कारण ECBC मराठ्याला मान्यच नव्हतं. तुम्ही घेण्या देण्याचे ते दिले आणि ते EWS बंद केले.
या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळं EWS बंद झाल्या ती, म्हणून तुम्ही तसं करायला, कारण EWS सुद्धा सुरू ठेवा, कारण EWS तुम्ही बंद करू नका, कारण ECBC मराठ्याला मान्यच नव्हतं. तुम्ही घेण्या देण्याचे ते दिले आणि ते EWS बंद केले. या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळं EWS बंद झालेले आहे. तुम्ही ह्यो मराठ्यांच्या पोरावर राज्यासह केंद्रात अन्याय करू नका. तुम्ही EWS पुन्हा चालू ठेवा, म्हणजे पोरांना ऑप्शन ठेवा, त्याला EWS घ्यायचं असलं घेईल, त्याला ECBCतून घ्यायचं असलं घेईल, त्याला कुणबीमधून घ्यायचं असलं प्रमाणपत्र तर तो घेईल, नसेल घ्यायचं तर ते त्याचं ठरवून ओपनमध्ये घ्यायचं का कुठं घ्यायचं. तुम्ही जबरदस्ती करून त्याला ओपनमध्ये ढकलू नका.
म्हणजेच पाटील, एकीकडे सरकार तुम्हाला आश्वासन देत आहे, दुसरीकडे मराठा समाजाला प्रमाणपत्र देत आहे, मात्र त्याच प्रमाणपत्र घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाकारताय असं तुम्हाला वाटतं?
मी काल बी दाखवलं, आज दाखवलं असतं, पण हिंगोलीचे पोरं गेलेत, काल परभणीचं दाखवलंय मी की त्यांच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना ओपनमध्ये लिहून घेतले की व्हॅलिडिटी नाही किंवा तुझं प्रमाणपत्र नाही तर मी ओपनमध्ये जातोय असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. तो पोरगा म्हणतो मला जायचंच नाही ओपनमध्ये, माझ्याकडे कोणबी प्रमाणपत्र आहे, पण ते लिहून घ्यायलेत. मग ते म्हणते ते रिजेक्ट करीन तुला. त्या पोराने सांगितलं, धमकी दिली, हाय का इथं ते गेलं वाटत नाही ना, आत्ता आलं होतं हिंगोलीचं. त्याने सांगितलं की मला म्हणले मग मी भेलो म्हणे, शेवटी नोकरी आहे म्हणून मी ओपनमध्ये गेलो, मग काय करू म्हणे रिजेक्ट करीन म्हणल्यावर, कारण ते असं टाईट कपडे आणि ते घातलेले, ते SP कोण कोण असते तिथं ग्राउंडला, त्याला ते म्हणे घाबरतेत मग पोरं, नवीन पोरं, मी घाबरलो म्हणे त्यांना.
नाही, म्हणजेच मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून जाऊ द्यायचं नाही असा प्लॅन सुरू आहे.
100% तुम्ही म्हणताय ते खरं आहे, समाजाला ते पटायला लागले आता. यांनी एक तर ECBC आरक्षण देऊन मराठ्यांचं EWS रद्द केलं, तिथं मराठ्यांचं सरकारनं वाटोळं केलं, आणि आता ओबीसीतून दिलंय ECBCचं ते प्रमाणपत्र असतानाही जाऊ द्यायना, त्यांनीच दिलंय ना. मग जर वेळ लागत असला पोराला ते काढायला तर द्यावा ना 6 महिन्याची मुदत. तिसरं कुणबी प्रमाणपत्र नोंदीसह मिळाले ते असून सुद्धा हे ओबीसी मराठ्यांचे पोरं ओबीसी जाऊ द्यायना, हे सरकार मुद्दाम मराठ्यांचा घात करायला लागले. या तिन्हीला सरकारच जबाबदार आहे. EWS घातलं सरकारनंच घातले, ECBCतून फायदा होणार सरकारमुळेच होणार, आणि कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे मराठ्यांच्या पोराला ओबीसीतून नोकरीला जाऊ द्यायचं नाही, शिक्षणात जाऊ द्यायचं नाही, मेडिकल इंजिनिअरिंगमध्ये जाऊ द्यायचं नाही, नीटमध्ये जाऊ द्यायचं नाही. पोरांचा मुद्दाम मराठ्यांचं वाटोळं कसं होईल हे खेळ मांडलाय. आणि पुन्हा सांगतात आम्ही आरक्षण दिलेलं असताना समाजाचा रोष आमच्यावर कशामुळे, तर याच्यामुळे. मोफत शिक्षण केलं मुलीला ते बी सगळं अर्धवट ठेवलंय. ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू म्हणलं, तुम्ही शासन निर्णय केलाय त्या दिवशी वाशीमध्येच, मग ही फसवणूक का? हे सगळं लागू करा. कारण मी हे उपोषणात उद्यापासून घेणार आहे. आज जर तुम्ही सुधारणा केली तर ठीक. हा एक मात्र खरं आहे, सरकारला सांगतो एक खरं आहे की ज्यावेळेस मी काल सांगितलं की तिन्ही ऑप्शन ठेवा, तर बीडच्या SP साहेबाचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी प्रेस नोट काढली की ऑप्शन 3 आहेत, ज्यांच्याकडे जे असेल त्यांनी मी कायदेशीर करणार, कारण असे अधिकारी असावेत.
त्यांनी असावेत म्हणून त्यांनी ते SEBCचा ऑप्शन ठेवलाय, EWचा ठेवलाय आणि कुणबीचा पण ठेवलाय. नसेल तर तो ओपन मध्ये जाणारच आहे ना, ते आम्हालाही मान्य आहे. असे बाकीचे SP का जातीवाद करतात? का गृहमंत्र्यांनी सांगितलं तू असं करून घे म्हणून, मराठ्याच्या पोराला ओबीसी प्रमाणपत्र असून बी जाऊ देऊ नको, तो अन्याय मी नाही खपून घेऊ शकत. आमच्या समोर 350 पोरं बाहेर निघालेत असं त्या पोरांचं म्हणणं आहे. असे अशा पद्धतीचे जागा 37 का काय येतच, पण 350 पोरं त्यांनी बाहेर काढलेत प्रमाणपत्र असून. चाल तो बाहेर ओपन मध्ये जाणार रिजेक्ट करतो, लगेच ढकलून द्यायचं पुढं. मग त्याला भीती वाटते नोकरी हातची चालली, ते ओपन मध्ये चाललंय, त्याच्याकडे प्रमाणपत्र असून. हे कोणता गृहमंत्र्याचा डाव आहे? असलं मराठ्यांशी वागू नका, ही विनंती माझी तुम्हाला. परत म्हणू नका बोलायला लागला, कारण मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं झालेलं मी नाही सहन करू शकत. चल धन्यवाद.
भाजपचे एक आमदार आहे अमित साटम, त्यांनी असं म्हटलं.